सांगली जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारा एक तरुण होता आणि तो तरुण नेहमीप्रमाणे त्याच्या मित्रांसोबत गप्पा मारत बसलेला होता. मग गप्पा मारत बसलेला असताना त्याच्या गप्पा पूर्ण झाल्या आणि तो त्याच्या घरी निघून गेला. आता घरी निघून गेल्यानंतर जेवण गिवण केलं आणि तो गाढ त्या ठिकाणी झोपी गेला आणि एवढा गाढ झोपी गेला की रात्री मध्यरात्री त्या ठिकाणी त्या घराला आग लागली. आग लागल्यानंतर तो जो तरुण आहे त्या तरुणाचा त्या आगीमध्ये जळून मृत्यू झाला. आता घरामधले असणारे जे इतर सदस्य आहेत त्या तरुणाची आई आणि बहीण आहेत, हे जोरजोरात आरडत होते, ओरडत होते. आजूबाजूचे लोक ती आग विझवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयत्न देखील करत होते. आता मध्यरात्र असल्यामुळं त्या आग विझवणं कठीण झालेलं होतं, पण मात्र कसं तरी करून लोकांनी ती आग विझवलेली होती आणि त्या आगीमध्ये त्या घरामध्ये असणाऱ्या तरुणाचा मृत्यू झालेला होता. आता या संपूर्ण घटनेची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये मिळालेली होती. घटनास्थळी पोलीस आलेलं होतं. पोलिसांनी ते जे मृतदेह आहे ते ताब्यात घेतला होता. त्या घराचा संपूर्ण पंचनामा केला होता आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला होता. पण मात्र ही आग कशी लागली, काय लागली, पोलिसांनी याची सगळी चौकशी सुरू केलेली होती. घरामध्ये असणारी जी आई आणि बहीण आहे त्या तरुणाच्या, त्यांनी काहीही कारणं सांगितले नाही. कसं काय लागली, काय लागली या त्यांना माहीत नाही असं कारण त्यांनी सांगितलं. पण मात्र जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला होता तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच सांगली जिल्ह्यातील तासगावमधल्या कासार गल्लीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणाऱ्या मयूर माळी या तरुणाचं 2 मे रोजी म्हणजे 2 मेला तो घरामध्ये नेहमीप्रमाणे गप्पा मारण्यासाठी मित्रांसोबत गेला होता आणि मित्रांसोबत गप्पा मारल्यानंतर रात्री तो घरी आला होता. घरी आल्यानंतर जेवण गिवण केलं आणि जेवण केल्यानंतर रात्री तो घरातच झोपला 2 मेला. पण मात्र जशी मध्यरात्र झाली, 3 मेची तारीख सुरू झाली, तशी अचानक घरामध्ये आग लागली. त्या आगीमध्ये तो मयूर जळत होता आणि त्याची बहीण, त्याची आई हे दोघीजणी आरडत होत्या, ओरडत होत्या, आग विझवण्यासाठी मदत देखील मागत होत्या. मग आजूबाजूच्या लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, घटनास्थळीची माहिती पोलिसांना दिली, फायर ब्रिगेडला दिली. मग कशीबशी त्या ठिकाणी आग विझवली. पोलिसांनी त्या ठिकाणी पंचनामा केला, ते मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला, त्याचा रिपोर्ट आला. रिपोर्ट आल्यानंतर त्या रिपोर्टमध्ये समजलं की त्या तरुणाचा मृत्यू जळून झालेला आहे, पण मात्र जळालेल्या अवस्थेमध्ये त्याच्या डोक्यावर गंभीर स्वरूपाने जखमसुद्धा झालेली आहे, डोळ्याच्या वरतीसुद्धा जखम झालेली आहे, त्याचा एक कान फाटलेला आहे, त्यालासुद्धा जखम झालेली आहे. मग हा जो मृत्यू आहे, निधन आहे, ते जळून झालेलं नाही, तर त्याच्या डोक्यामध्ये धारदार शस्त्रानं म्हणजे कशाने तरी मारलेला आहे आणि त्याची जखम त्याच्यामुळं झालेली आहे आणि त्याचा कानसुद्धा चिरला, म्हणजे त्याला मारहाण झाली, त्याच्यामुळं त्याचा जीव गेला आणि मग त्याला आग लागलेली आहे. त्यानं कुठल्याही पद्धतीनं आग विझवण्याचा किंवा पळून जाण्याचा किंवा आरडाओरड हालचाल केल्याचा प्रयत्न झालेला त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये किंवा त्या प्रथमदर्शनी दिसत नाही. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा कसून तपास केला आणि तपास करत असताना तो जो मयूर आहे, त्याची जी आई आहे संगीता नावाची 50 वर्षाची आणि त्याची जी बहीण आहे काजल नावाची 19 वर्षाची, या दोघी जणींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यांची चौकशी चालू केली. जेव्हा त्यांची चौकशी चालू केली तेव्हा सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तो जो मयूर आहे त्याला दारूचं व्यसन आहे आणि दारूचं व्यसन करून आल्यानंतर तो घरामध्ये भांडत होता, वाद घालत होता आणि दोघींनाही शिवीगाळ करत होता. शिवीगाळ करतच होता, पण मात्र लाताबुक्क्यांनी हाणमार देखील करत होता, असं त्या आईनं आणि बहिणीनं पोलिसांना सांगितलेलं आहे. आणि याच कारणामुळं त्या दोघीजणींनी त्याला ठार करण्याचा प्लॅन केलेला होता, कट रचलेला होता. तो वारंवार वारंवार त्रास देत होता आणि या त्रासाला कंटाळूनच त्यांनी हे कृत्य केल्याचं सांगितलेलं आहे. पण दुसरीकडं त्या बहिणीला तो लग्न कर म्हणून नाद लावत होता असं सुद्धा सांगितलं जात आहे. परंतु पोलिसांनी आता त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये अजून काय काय दडलेलं आहे याचा तपास पोलीस करत आहेत. खरंच त्या खरं सांगत आहेत का, याला दुसरी अजून काय कारणं आहेत हे पोलीस अगदी सविस्तरपणे तपासून पाहणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडत आहेत, त्यामुळं ज्या पद्धतीनं घटना घडत आहेत आणि ज्या पद्धतीने ही घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.